बातमी राजकीय. आज शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक होणार आहे. Eknath Shinde यांना पुन्हा एकदा मोठी जबाबदारी मिळणार आहे. शिंदेंची मुख्य नेता म्हणून निवड केली जाईल. महिला विकास मंडळ सभागृहामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. Eknath Shinde यांची पुन्हा एकदा मुख्य नेता म्हणून निवड होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आज शिवसेनेच्या राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक होणार आहे. एकनाथ शिंदेंना पुन्हा ही मोठी जबाबदारी मिळेल, तर शिंदेंची मुख्य नेता म्हणून निवड देखील केली जाणार आहे. महिला विकास मंडळ सभागृहामध्ये बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शुभम मुवाळे आपल्याला या संदर्भातील अधिकची माहिती देत आहेत. शुभम, Eknath Shinde पुन्हा एकदा मुख्य नेता म्हणून त्यांची आज निवड होणार आहे आणि त्या संदर्भातली आजची बैठक असेल. सविस्तर अपडेट.
त्याच्यात आपण बघू शकतो शिवसेनेची राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक जी आहे ती आज बोलवण्यात आलेली आहे आणि यामध्ये स्वतः Eknath Shinde आणि सोबतच शिवसेनेचे सर्व खासदार आणि मंत्री हे देखील उपस्थित असणार आहे आणि काही जिल्ह्यांचे जिल्हाध्यक्ष हे देखील या राष्ट्रीय कार्यकारिणी बैठकीसाठी पोहोचणार आहेत. आणि खरं पाहायला गेलं तर यामध्ये ठराव पुन्हा एकदा मंजूर होणार आहे, प्रस्ताव जो आहे तो देण्यात येणार आहे आणि त्याला मंजुरी भेटेल की पुन्हा एकदा मुख्य नेते म्हणून Eknath Shinde यांची शिवसेनेमध्ये निवड होणार आहे. अर्थातच आपण बघू शकतो की शिवसेना ला चिन्ह आणि नाव मिळाल्यानंतर दोन वर्षांचा कालावधी झालेला आहे आणि त्यामुळे मात्र जी संपूर्ण प्रक्रिया आहे ते राबवणं गरजेचं आहे आणि कुठेतरी याबद्दल शिवसेना पक्ष सतर्क देखील आहे आणि त्याचमुळे ही राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक जी आहे ती बोलावण्यात आलेली आहे. त्याच्यात.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ आणि यानंतर पाहणार आहोत विधिमंडळ संदर्भातील बातम्या, कारण आजपासून विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होत आहे. आजपासून विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे. विरोधक सरकारला घेरण्याच्या तयारीमध्ये असतील. अधिवेशनामध्ये सरकारची आज कसोटी लागणार आहे. आज आजपासून पावसाळी अधिवेशन सुरू होत आहे आणि त्याचा आजचा पहिला दिवस आहे. त्यामुळे अधिवेशनामध्ये सरकारची कसोटी लागणार आहे. विरोधकांसमोर अनेक मुद्दे आहेत, ते विरोधक त्याच मुद्द्यावरती आक्रमण होण्या होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजचा दिवस हा सरकारसाठी कसोटीचा दिवस असणार आहे. पावसाळी अधिवेशन असेल आणि पावसाळी अधिवेशनाचा आजचा पहिला दिवस आहे. कोणते मुद्दे गाजतील आपण पाहतोय. शक्तीपीठ महामार्ग, शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहीण योजना, वाढती बेरोजगारी, प्रकल्प परराज्यामध्ये जाणं आणि वाढती गुन्हेगारी.
बातमी मनसे संदर्भातील. मनसेची आज महत्त्वाची बैठक होणार आहे. बैठकीला मनसेचे नेते, उपनेते उपस्थित राहतील. बैठकीमध्ये सरकारनं मागे घेतलेल्या निर्णयाबद्दल चर्चा होणार आहे. Uddhav Thackeray पाच तारखेला विजयी मोर्चा काढणार आहेत, त्यामध्ये सहभागी व्हायचं की नाही याबद्दल चर्चा केली जाणार आहे. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्यावर देखील चर्चा होऊ शकते. तर बैठकीमध्ये सरकारनं मागे घेतलेल्या निर्णयावरती आज चर्चा होणार आहे. शुभम उमाळे आपल्याला या संदर्भातील माहिती देत आहेत. शुभम, हिंदी सक्ती भाषेविरोधातला जो जी आर होता तो सरकारनं रद्द केला आणि त्यानंतर आता जो पाच तारखेला विजयी जल्लोष मोर्चा काढण्यात येणार आहे त्यामध्ये मनसे सहभागी होईल की नाही याबद्दलच आजचं विचारमंथन असणार आहे. सविस्तर.
तेजस, आपण बघू शकतो आज सकाळी दहा वाजता महत्वाची बैठक जी आहे ती Raj Thackeray यांनी त्यांच्या निवासस्थानी बोलावलेली आहे. खरं पाहायला गेलं तर या बैठकीमध्ये नेमकं आतापर्यंत काल संध्याकाळपर्यंत मनसेचा असा निर्णय होता की ते मोर्चा काढणार आहेत पाच तारखेला गिरगाव चौपाटी या ठिकाणी, पण मात्र सरकारने जी आर रद्द केल्या कारणाने आता तो मोर्चा जो आहे तो त्यांनी मागे घेतलेला आहे. पण नेमकी पुढची रणनीती कशी पद्धतीने असणार आहे त्या त्यावर चर्चा जी आहे ती होणार आहे आणि अर्थातच यासाठी मनसेचे सर्व प्रमुख पदाधिकारी हे उपस्थित असणार आहेत. अर्थातच पाहायला गेलं तर जल्लोष देखील आज करण्यात येणार आहे. साडेदहा वाजता उपशहर नेते यशवंत किल्लेदार यांच्याकडनं जल्लोषाचा कार्यक्रम जो आहे तो देखील बोलवण्यात आलेला आहे.
अगदी धन्यवाद शुभम, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.